पाणी संपलं काय रे आता? मग आज काय चाललंय तुझं?
पण बघतो, मला पण कळायचं.
आज काय का?
गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग म्हणा.
गुड मॉर्निंग सर्वांना. तर हे बघा, सुरुवात होते मम्मीकडून. मम्मी आतमध्ये गेली. तर ह्या आहे सोनू. सोनू हॅलो.
हाय.
तर इकडं नाना आहेत. नाना गुड मॉर्निंग.
Hi, good morning.
<laughs> तर माग आहे नानी. अयो नानी. <laughs> तर इथं आहे चकुली. चकुलीकडं मनू हॅलो.
हॅलो.
तर इथं आहे पप्पा आणि काका. गुड मॉर्निंग पप्पा आणि काका.
Good morning, good morning.
Hello, hi, good morning बेटा.
तुम्ही उरका पटपट, तुम्हाला पाणी गरम करून देतोय. हं? आज लाईट नाहीये, त्यामुळे आता चुलीवर पाणी गरम करायला ठेवले.
हम्म. खूप थंडी आहे. ताई तिकडं झाडू मारतीये. Mummy good morning.
हम्म. Good morning.
Light नाहीये.
लाईट नाहीये, मुळ्याची भाजी बनवायची.
हॅलो आजी. तर मम्मी लाईट नाही, आज लग्न आहे.
आजी येईल की लाईट थोड्या वेळाने. हम्म?
हम्म व्हिडिओ काढीते.
काय काढी ती व्हिडिओ काय? मुळ्याची भाजी शिजून घेतलेली, मुळ्याची भाजी बनवायची काय? चांगली चांगली नाही, तिलाही पाणी राहते तिला.
दिसतच नाही इथं काही. तर आता आता आपण ताईकडे जाऊ. गुड मॉर्निंग बाबा. बाबा आता उठलेत आणि बाबांसोबत काळू. हॅलो काळू. हॅलो. खूप थंड आहे इथं. हे बघा ताई झाडू मारतीये. ही आहे सगुना. ही गुड्डीची सगुना आहे, है ना? हो. ताई कसं वाटतंय? खूप थंडी आहे. मी चप्पल नाही घातली पायात. फॉग फॉग आहे. कुठं चालले?
तर ही आहे काकी. काकी बाहेर या, बाहेर या. कांबा. हा, कसं वाटतंय वातावरण काकी?
एकदम भारी वाटते.
थंड थंड.
थंड थंड, एकदम थंडी लागते चांगली. चल जाऊ आता.
Bye bye.
Bye bye.
काकी काकी तुला चांगलं हे करीन.
माझा याच्यावरती फोटो काढ.
काकी काकी चांगलं हे करीन. जाऊ आता सगळं पार हे करीन.
ये शादियां किसी और के घर में होती है और घर बिखरा हुआ हमारा होता है. ऐसा लगता है कि दोबारा इस घर में लौट कर आना ही नहीं है.